तर मित्रांनो, तुम्हाला मी मागच्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला कल्पना दिली होती की आयुर्वेदिक जी औषधी असतात ती खूप चांगली असतात. आयुर्वेदिक शास्त्रामध्ये शास्त्रानुसार जर तुम्ही औषधी घेतली तर मला वाटतं की खूप चांगली औषधी आयुर्वेदिकमध्ये नमूद केलेली आहे. पण आजच्या स्थितीमध्ये काय झालं आहे, त्याचं थोडंसं बाजारीकरण झालेलं आहे. कारण की प्युअर फॉर्ममध्ये तुम्हाला ऑर्गॅनिक आयुर्वेदिक औषधी आज तुम्हाला मिळत नाही. जसं तुम्हाला फळं म्हणा किंवा व्हेजिटेबल्स म्हणा ही ऑर्गॅनिक फॉर्ममध्ये मिळत नाहीत, त्याचप्रमाणे तुम्हाला आज आयुर्वेदिक औषधी पण ही नॅचरल आणि ऑर्गॅनिक फॉर्ममध्ये मिळत नाही. आणि मित्रांनो, जर आयुर्वेदिकमध्ये औषधी तुम्हाला घ्यायचं असेल तर आयुर्वेदिक औषधी घेताना तुम्हाला काही पथ्य पाळावं लागतील, काही तुम्हाला काय खाणं काय पिणं त्या डॉक्टरांना विचारावं लागेल, काही पथ्य पाळावं लागतील. आणि आयुर्वेदिक शास्त्रामध्ये असं कुठेही लिहिलं नाही की कोणतंही एखादं पावडर किंवा भुकटी घेतली तर तुम्हाला एकदम ताबडतोब वायग्रासारखं इरेक्शन येणार, असं कुठेही लिहिलेलं नाही आहे.